कोकणातील श्रीवर्धन या छोट्याशा गावात इसवी सन सोळाशे साठ साली एक तेजस्वी बालक जन्माला आले. घराणं चितपावन ब्राह्मण, पण दारिद्र्य आणि संघर्ष यांच्या छायेखाली वाढलेलं. त्यांचे वडील धर्मशील पण कट्टरतेपासून दूर विद्वान होते. लहानपणापासूनच त्या बालकात शिस्त, अभ्यासातील गती आणि नेतृत्वगुण दिसून यायचे. संस्कृत, न्यायशास्त्र, धर्म, इतिहास आणि धोरणशास्त्र यांचा गाढ अभ्यास करत ते मोठे झाले. उत्तम लेखनिक असण्याबरोबरच त्यांची स्मरणशक्ती अत्यंत प्रभावशाली होती. तरुणपणीच मराठा साम्राज्य बिघडलेल्या स्थितीत होतं. औरंगजेबानं दक्षिणेत थैमान घातलं होतं. त्या काळात अनेक मराठा सरदारात अंतर्गत मतभेद होते. अशा वेळी त्यांनी सुरुवात केली की एका सरदाराकडे लेखनिक म्हणून. हळूहळू त्यांनी आपली मुत्सद्देगिरी, अचूक निर्णयक्षमता आणि विश्वासार्हता सिद्ध केली. थोरले शाहू महाराजांच्या कारकिर्दीत किर्दीत त्यांच्या कार्याचा विशेष प्रभाव पडू लागला. इसवी सन सतराशे सातमध्ये औरंगजेबाच्या मृत्यूनंतर शाहू महाराजांना मुघलांनी कैदेतून सोडले, पण त्यांना सत्ता मिळवण्यासाठी संघर्ष करावा लागला. हाच काळ BalajiVishwanathBhatt यांच्या यशाचा प्रारंभ ठरला. त्यांनी शाहू महाराजांची बाजू लढवली आणि आपल्या मुत्सद्देगिरीच्या जोरावर अनेक मुघल सरदारांना आपल्या बाजूने वळवले. त्यांनी केवळ युद्धभूमीतच नव्हे, तर कूटनीतीतही आपली चातुर्य दाखवली. मुघल सम्राट फारुखसियर यांच्याशी करार करून त्यांनी मराठ्यांना चौथ आणि सरदेशमुखी मान्य करून घेतली, जी मराठ्यांसाठी मोठी विजय ठरली. दिल्ली दरबारात गेले असताना त्यांनी आपल्या शांततामूल्य आणि विश्वासार्हतेनं मुघलांना गुडघे टेकायला लावले. कधी तलवार न उगारणाऱ्या या पेशव्यांनी फक्त मुत्सद्देगिरीने मुघल सत्तेच्या हृदयात मराठ्यांचं नाव कोरलं. शाहू महाराजांनी त्यांच्या कार्याची दखल घेत इसवी सन सतराशे तेरामध्ये त्यांना पहिला औपचारिक पेशवा म्हणून नियुक्त केलं. हे पेशवेपद केवळ एक सन्मान नव्हे, तर पुढील मराठा साम्राज्याच्या भविष्यासाठी एक मजबूत पाया ठरला. त्यांनी केवळ साम्राज्याची धुरा वाहिली नाही, तर एक धाडसी, बुद्धिमान आणि न्यायप्रिय पुत्रही घडवला. बाजीराव प्रथम. बाजीरावच्या यशाचं मूळ यांच्या संस्कारात आणि शिक्षणात होतं. बाळाजी विश्वनाथ यांनी बाजीरावांना तलवार नीती, रणनीती आणि आत्मविश्वास यांचा उत्तम समतोल दिला, ज्यामुळे बाजीराव यांनी पुढे चाळीसहून अधिक युद्धात विजय मिळवले. इसवी सन सतराशे वीसमध्ये आपल्या सेवेत अखेरपर्यंत न थकता योगदान देऊन त्यांनी जगाचा निरोप घेतला. त्यांचा मृत्यू ही एक राष्ट्रनायकीय हानी होती, पण त्यांनी उभारलेलं साम्राज्य आणि तयार केलेला वारसा हे त्यांच्या अमरतेचं चिन्ह होतं. त्यांनी मराठ्यांना एक नवीन दिशा दिली. संघर्षमय काळात शांततेच्या मार्गानं विजयी होण्याचा आदर्श ठेवला. पुढच्या पेशव्यांसाठी त्यांनी एक मजबूत व्यासपीठ तयार केलं. बाळाजी विश्वनाथ पेशवे हे केवळ मराठा साम्राज्याचे पहिले पेशवे नव्हते, तर ते होते एक युगपुरुष, ज्यांनी एका भग्न आणि विखुरलेल्या साम्राज्याला नवा आत्मा दिला. कट्टरता नाकारून संवादाचा मार्ग स्वीकारला. मुत्सद्देगिरीने मराठा साम्राज्याचा विस्तार घडवलं. दिल्ली दरबारात शांततेनं सत्ता झुकवली. बाजीरावसारखा योद्धा घडवला. बाळाजी विश्वनाथ पेशवे हे नेतृत्व, मुत्सद्देगिरी, संस्कार आणि शांततेच्या मार्गानं सामर्थ्य मिळवण्याचं उत्तम उदाहरण होते. त्यांचं जीवन आजही आपल्याला शिकवतो, धैर्य आणि ध्येय जर पक्कं असेल तर तलवार नाही तर शब्दही साम्राज्य घडवू शकते. जय श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.